सेवा पितरांची. पितृसूक्ताचे दररोज वाचन व अमावस्येस यथाशक्ती एक दशांश हवन केल्यास पितरांचे कृपा आशीर्वाद लाभून मनस्वास्थ्य, गृहशांती व कुटुंबास पितरांचे अखंड संरक्षण लाभते. त्यामुळे हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश लाभून आध्यात्मिक प्रगतीतील अडचणींचे यथाकाल निवारण होत राहते. ही सेवा करण्याचा विधी पुढील प्रमाणे आहे. स्नानानंतर देवघरात देवपूजा नित्यसेवा करण्याच्या अगोदर आसनावर दक्षिणाभिमुख जानवे अपसव्य करून बसावे. हात जोडून ऋचा क्रमांक एक म्हणावी. नंतर फक्त ऋचा क्रमांक दोन ते पंधरा याचे काळे तीळ गाईच्या शुद्ध तुपात कालवून हवन करावे. शेवटी ऋचा क्रमांक सोळा ते अठरा या हात जोडून म्हणाव्यात. हविद्रव्य पश्चिमेस, उत्तरेस व हवनकुंड पूर्व दक्षिणेस असावे. हवनाच्या वेळी स्वाहा ऐवजी स्वधा म्हणावे. हवन करताना तीळ उडून बाहेर पडतात, ते पायदळी तुडवले जाऊ नये म्हणून हवनानंतर ते गोळा करून निर्माल्यात टाकावे. या अनुभवसिद्ध अशा सेवेची फलप्राप्ती मात्र अनमोल अशी आहे. प्रत्येक Shree Swami Samarth सेवेकऱ्याने ही सेवा करून अनुभव घ्यावा. नित्यसेवेसारखी ही सेवा नित्याचा अखंड भाग राहावा. हे पठण करून घराबाहेर पडल्यास सहसा अपयश कुठेही येत नाही. चोहोकडून सहकार्य मिळते. ही सेवा नित्य केल्याने नारायण नागबळी हा विधी देखील वारंवार करावा लागत नाही. पित्याशी प्रेमाचे संबंध निर्माण होतात. हवनासाठी शेणाची छोटीशी गौरी पुरेशी होते. ती चार पाच थेंब गाईचे तूप टाकून पेटवावी. हवनात एक दीड चमचा तूप व दीड चमचा काळे तीळ एकत्र करून चमच्याने हवन करावे. पितृसूक्त पाठ नमन. नमो वः पितरो यच्छिवं तस्मै नमो वः पितरो यत् स्थयोनं तस्मै नमो वः पितरः स्वधाव पितरः. ऋचा क्रमांक एक. विनियोगः अस्य पितृसूक्तस्य यामयन ऋषी पितरदेवता त्रिष्टुभ जगति छन्दः जपे हवने विनियोगः. नंतर फक्त ऋचा क्रमांक दोन ते पंधरा याचे काळे तीळ गाईच्या शुद्ध तुपात कालवून हवन करावे आणि शेवटी ऋचा क्रमांक सोळा ते अठरा या हात जोडून म्हणाव्यात. नमन. नमो वः पितर ऊर्जे नमो वः पितरो रसाय नमो वः पितरो भामाय नमो वः पितरो मन्यवे नमो वः पितरो यद्घोरं तस्मै नमो वः पितरो यत्क्रूरं तस्मै. शेवटी ऋचा क्रमांक सोळा ते अठरा या हात जोडून म्हणाव्यात. ऋचा क्रमांक दोन ते पंधरा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.